नमस्कार दादांनो, जय शिवराय, रामकृष्ण हरी. तुमचे झाले का जेवण खावण सर्वांचे? हे बघा, तुमच्या दाजीला कसं कामाला लावून दिलं मी. नुसता फोन पाहत होती, डोकं असं किर करून ठेवलं त्यांनी. म्हणलं करा काम आता गुपचूप.
मी काय रिकामा दिसतो काय?
रिकामा नाही, नाही तर लय काम करते तुम्ही.
मग?
घरात थोडंफार काम करू लागायचं. आता पहा बरं किती बाहेर वाटू राहिलं. चांगली फोडा नाही ते एखादी गोडंबी उद्या त्या खारकामध्ये.
तुम्हाला बायकाला ना काय नवरा काम करीत असलं का तेव्हाच चांगलं वाटतं तुम्हाला.
तुम्हाला बायको रिकामी असलेली सहन होत?
तसं रिकामा सहन होत नाही तुम्हाला.
तुम्हाला सहन होती बायको रिकामी असल्यावर? आ कसं होतं?
बायका गंज आयुष करते.
काय करता? अहो, घरातली बायको एखादी काय म्हणतात स्वयंपाक करणारी बाई, ती जर बीमार पडली ना, अख्खी फॅमिली बीमार पडत असती, माहिती का?
बायकोच बिमार पाडीत ती सगळ्याला.
बायको बीमार पडल्यावर सगळे बीमार पडतात.
हाव ना, मग तीच बायकोच बिमार पाडीत असती. बोलून बोलून बोलून.
त्याच्यामुळे ना बोलण्यान काही भोक्षे पडत नसते, ऐकून घ्यावं लागतं.
हो.
ऐकून घेतल्यावरच सगळं येत असतं. आईच्या पोटात नाही शिकत कोणी राजे.
हे आता काम तुझं आहे तर मलाच पडायला लावून राहिली.
खाणार तुम्ही नाही का? आवडते कोणाला जास्त? हा, तुमची आवडीची वस्तू पण मी बनवून देणार, त्याच्यात बी तुमचा थोडा हातभार घेतला ते बी बोलून दाखवणार का? हा, आयुष्यभर तुमच्या आवडीनिवडीचं करू करू मी लोक आले. 14 वर्ष झाले लग्नाला.
हो का?
मग शब्दानेही तुम्हाला काही म्हणले नाही मी, आणि थोडस काम सांगितलं तर कसं झालं तुम्हाला? कसं झालं?
इकडेच सांगतो तुला.
<clears throat> काय सांगा त्या आता लय अवघड आता.
हो, तू काम काम करू लाग. इतके गप्पा आणून राहिली.
आजकाल बायकायला जीव लावत जा. ज्याला बायका नाही त्याला विचारा त्यांची हालत काय ते. त्याला काका विचारा ना काकू विचारे, कोणी विचारे त्यांना ना.
निवा ते सुखी ते.
<clears throat> काय सुखी आहे?
आपलं खाते कुठं, पिते कुठं, पडते कुठं, कोणी विचारत नाही त्याला, सुखी ते.
सगळे काय तुमच्यासारखे राहते काय?
मग मी जर बाहेर जात नाही तर तुला लगे कुठे गेले, कुठे गेले, कुठे गेले, हे काम राहिलं, ते काम राहिलं.
तुम्हाला कारभारी नाही येले, त्यांना कारभारी नाही अजून. त्याला पण असं वाटतं मला कोणी रोखणार पाहिजे, टोकणार पाहिजे, घरी या म्हणणार पाहिजे, जेवण करून घ्या म्हणणार पाहिजे.
हा, सुखी सगळे.
सुखी कोणीच नाही. तुम्ही काऊन म्हणले तुमच्या मम्मी पप्पाला मला लग्न करायचंय म्हणून? नसते म्हणले तर नसतं केलं.
मी कुठं म्हणलं होतं? तेच माझ्या माग लागले ते, लग्न करून घे, लग्न करून घे.
हा का? हा, बर बर बरं दादा, नाही बघा मेथीच्या लाडूची तयारी चालू आहे आमची.
हे बघा दादांनो, मेथीच्या लाडूची तयारी चालू आहे. मला नाही आवडत जास्त, आवडते तुमच्या दाजीला.
हा, आमचं तोंड तिकडं वाऱ्याकडे असतं.
मी फक्त एकच खाते.
हो, आम्ही तर चार चार खातो रोजचे.
खात नाही तुम्ही?
हा.
खात नाही?
हो, नाही खात.
खात नाही?
नाही खात, रोजचे चार चार.
दोन तर खाते ना?
एकच खातो.
बर, दाखव मी एखाद दिवशी व्हिडिओ मध्ये त्यांनी जर दुसरा लाडू घेतला ना, मी दाखवते तुम्हाला. खायचं तर खाते म्हणाव, कशाला नाही नाही म्हणाव.
तुला भीती आली काय मला?
मग मी तेच म्हणते ना, आणते तुम्ही, करते फक्त मी, मग कशाला घाबरते, खातो म्हणा. तुमचे झाले का दादांनो मेथीचे लाडू? आमचे 2 दिवसापासून आणून ठेवलंय खारका, खोबरं, काजू, बदाम, म्हणलं बनवा. खूप थंडी वाजायला लागली आता, मेथीच्या लाडूची आठवण येते मला पण आणि तुमच्या दाजीला पण. छोटे मोठे भांडणं तर आमच्या घरात चालूच राहतात, तुम्ही लक्ष नका देऊ, फक्त तुमच्या दाजीकडे लक्ष द्या जरा, जास्त होतंय बर का.
हा.
हा काय हा?
बहिणी नाही जास्त होत.
बहिणी
बहीण लय शाहू, दैताचा भाऊ.
अजून काही? अहो मी म्हणून बरी आहे, नाही तर दुसरी निघून गेली असती.
हा, ते प्रत्येक बायाचा डायलॉग येतो.
तुम्ही काय कमी आहे का?
डायलॉग आहे काय ते? प्रत्येक बायाचा डायलॉग येतो, मी म्हणून राहिले, नाही तर काय काशी केली असती काय माहिती.
काय कशी केली असती म्हणजे भेटलं असतं कसं तरी नवरदेव.
हो.
तुम्हाला काय सोनं लागलं का काय?
आणि मग.
अरे वा, काय म्हणतात आपलं तर लेकरू दुसऱ्याचं तर काट्ट, अशी गंमत झाली तुमची नाही का?
खऱ्या गोष्टीला असंच आहे ना मग.
नाव ठेवा लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला.
हा.
वा रे वा, मी एवढी वाईट आहे का लगी मला म्हणून राहिले?
एवढी नाही पण थोडी फार तर आहे ना. आता कशी म्हणली एवढी वाईट आहे का? थोडी फार का आहे ना, आहे ना.
नाहीये.
आता म्हणली ना तू तो.
बरं जाऊ दे, तुम्ही एवढे हुशार आहे, मग एवढा येड्या बायासोबत लग्न काऊन केलं तुम्ही? काऊन केलं?
का माहित नव्हतं ना एवढी येडी म्हणून.
हा का? 14 वर्ष निघून गेल्याच्या नंतर कळायला का माई बायको येडी म्हणून?
आणि आता का सांगता कोणला एकदा झाल्यावर माहिती झालं तर.
हा का? बर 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 दादांनो, टाटा बाय बाय सर्वांना, जय शिवराय, रामकृष्ण हरी. दाजीची मदत करायला कोणी येत असेल तर या, कारण की मेथीचे लाडू खायला भेटन.
चला या सर्वजण लाडू खायला.
जास्त बोलले ना ते मुसळीच माझ्या डोक्यात पडन दादांनो. तुमच्या साऱ्यांना बोलत असते मी, एकट्यात एकांतात नाही बोलू शकत. लय डेंजर माणूस आहे तो.
हो.
खरंच ना, लय डेंजर आहे. राग जर आला ना, राग जर आला ना, मी त्याला घराच्या बाहेर काढते, पण ते नाही काढत, <laughs> ते नाही काढत मला घराच्या बाहेर, असं आहे ते.
हा, असं आहे.
बरं, tata, bye bye, good night, शुभरात्री.
करा जेवण, आम्हाला जेवण करायचे आता.
जेवण वगैरे झाल्यावर छान छान व्हिडिओ टाकते मी. हा, बाय सर्वांना, रामकृष्ण हरी. बाय करा ना.